नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी बोलणार आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना यांच्या संभाव्य युतीबद्दल. गेले काही दिवस ह्या दोन्ही पक्षांची युती होणार का किंवा झाली तर किती फायद्याचं ठरू शकेल भारत महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं, अशी बरीच चर्चा सगळ्या मीडियावर चालू आहे. या पार्श्वभूमीवरती या दोघांच्या युतीबद्दल खूप वेगवेगळे तर्कवितर्क केले जात आहेत. हे दोन्ही एकत्र आले तर नेमक्या काय त्याचा परिणाम होतील, विशेषतः मुंबईसह सर्व महापालिका आहेत किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत राज्यातल्या, त्याच्यामध्ये काय नेमका परिणाम होईल ह्याबद्दल खूप चर्चा सुरू आहे. अर्थात याच्यामध्ये काही प्रश्न निर्माण होतात. आपल्याला माहीत असेल की शिवसेना आणि त्या शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे हे स्वतः सगळे निर्णय घेतात. त्याचबरोबर महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेचे जे प्रमुख आहेत किंबहुना त्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत हे राजसाहेब ठाकरे, हे सुद्धा स्वतःच निर्णय घेतात, कारण त्यांनी स्वतःच तो पक्ष स्थापन केलेला आहे. त्या पक्षाचं चिन्ह असेल, त्या पक्षाचं निशाणी असेल, त्या पक्षाचं धोरण असेल, त्या पक्षाचा अजेंडा असेल, हा त्यांनी स्वतः ठरवलेला आहे. आणि उद्धव ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे दोघंजणं स्वतः सगळे निर्णय घेण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. अशा स्थितीमध्ये आता हे दोन्ही समजा पक्ष एकत्र आले आले तर जवळजवळ काही लोक म्हणतात जवळजवळ हे पक्ष दोन्ही एकत्र आल्यातच आता जमा आहे, फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे. समजा हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर या संभाव्य युतीचं नेतृत्व कोण करणार हा खरा प्रश्न आहे. याचं कारण आपल्याला माहीत आहे की हे दोन्ही नेते हे स्वतः सगळे निर्णय घेतात आणि त्यांच्या स्वतःच्या हुकमतीखालीच सगळा त्यांचा पक्ष चालत असतो. राजसाहेबांची जी सभा असती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची, त्यातले एकमेव प्रमुख वक्ते असतात राजसाहेब ठाकरे. आणि शिवसेनेच्या वतीनं ज्या सगळ्या काही सभा होतात, प्रचार सभा होतात, काही कार्यक्रम होतात, त्यातले प्रमुख वक्ते असतात हे उद्धव साहेब ठाकरे. त्यामुळं जेव्हा युती होईल तेव्हा ह्या दोन्ही नेत्यांची काय भूमिका राहणार आहे, याचं नेतृत्व कोण करणार? दुसरा प्रश्न आहे की मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, विशेषतः मुंबई आणि कोकण या सर्व भागामध्ये, नाशिक भागामध्ये, खानदेश भागामध्ये जेव्हा निवडणुका होतील तेव्हा तिथल्या महापालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये या दोन्ही पक्षांची जागांची वाटणी कशी होणार आहे? आपल्या सगळ्यांना माहीत असेल की महाविकास आघाडीमध्ये शिवसेना हा एक प्रमुख घटक पक्ष आहे आणि त्या घटक पक्षांचे नेते म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे हे काम करतायत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व घटक पक्षांनी महाविकास आघाडीतल्या म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांनाच प्रमुख पदाचा मान दिलेला होता. प्रत्येक प्रचारसभेमध्ये उद्धव ठाकरे यांचं भाषण सगळ्यात शेवटी असायचं. म्हणजे याचाच अर्थ असा की उद्धव ठाकरे हे त्या महाविकास आघाडीचे नेते होते.
साहजिकच लोकसभेच्या निवडणुकीत बऱ्यापैकी म्हणजे खरं म्हणजे चांगलंच यश महाविकास आघाडीला मिळालं आणि महायुतीचा मोठा धक्का बसला पराभवाचा. त्यामुळं साहजिकच अशी आता हवा तयार झालेली होती की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमत मिळवणार आणि सत्ता ताब्यात घेणार आणि महायुतीचा पार सफाया होऊन जाणार. एकूण सगळं जर वातावरण आपण पाहिलं तर तसंच सगळीकडचं वातावरण होतं. प्रसारमाध्यमातून सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर तशा पद्धतीचा प्रचार केला जात होता आणि प्रत्यक्षात मात्र झालं वेगळंच. पण माझा सांगायचा मुद्दा असा आहे की ज्या वेळेला महायुती महाविकास आघाडीतर्फे प्रचारांची सुरुवात झाली त्या पहिल्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वतः जाहीर केलं की महाविकास आघाडी जर सत्तेवर आली तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे प्रथम जाहीर करा. असं त्यांनी दोन तीन वेळा केलं. तसंच शिवसेनेच्या त्यांच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी सुद्धा हे स्पष्टपणे सांगितलं की उद्धव ठाकरे यांनाच नेता म्हणून जाहीर केलं पाहिजे, भावी मुख्यमंत्री म्हणून जाहीर केलं पाहिजे, तरच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येऊ शकते आणि शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते एक दिलानं महाविकास आघाडीच्या प्रचारामध्ये सहभागी होतील. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोघांनीही या मागणीकडे कानाडोळा केला होता असं आपल्याला आढळून येईल. त्यांनी या दोघांच्याही माग ह्या मागणीला म्हणजे उद्धव ठाकरे यांनाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जाहीर करा या मागणीला त्यांनी फारशी दाद दिलेली नव्हती. त्यामुळे साहजिकच उद्धव ठाकरे हे नाराज होते आणि त्यातून काही ठिकाणी उमेदवारीचा सुद्धा घोळ झाला आणि एकूणच जी महायुतीची लाट निर्माण झाली होती त्याच्यामध्ये <clears throat> महाविकास आघाडीचा पार सफाया होऊन गेला. <clears throat> म्हणजे त्यांना विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद सुद्धा मिळणार की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. आता प्रश्न असा आहे की जेव्हा हे दोघं भाऊ एकत्र येतील त्यावेळेला ह्या युतीचं नेतृत्व कोणाकडे तरी द्यावं लागेल, कारण आपल्याकडे तशी पद्धत असते. जसं महाविकास आघाडी आणि राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी स्थापन झाली तेव्हा सुद्धा नेतृत्व कुणाकडे द्यायचं या गोष्टीची बरीच चर्चा झालेली होती आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची अशी इच्छा होती की आपल्याला या आघाडीचा नेता म्हणून किम किमान आपला निमंत्रक म्हणून तरी आपल्याला त्यांनी जाहीर करावं, पण तसं झालं नाही. कारण एक असतं की जेव्हा एखाद्या नेत्याची घोषणा होते एखाद्या युतीचा आघाडीचा नेता म्हणून, तोच भावी पंतप्रधान असतो, तोच भावी प्रमुख असतो, तोच त्या युतीचा सर्वेसर्वा असतो. त्यामुळे शक्यतोवर अशी आघाडी असती किंवा युती असती त्याचं नेतृत्व ठरवताना फार विचार करून केलं जातं. त्यामुळे साहजिकच असा प्रश्न निर्माण होणार आहे की या युतीचे नेतृत्व कोण करणार. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की उद्धव ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे या दोघांचं पटलं नाही. बाळासाहेब ठाकरे हयात असतानाच या दोघांचं पटलं नाही आणि राज ठाकरे यांनी स्वतः बाजूला होऊन स्वतःचा पक्ष स्थापन केला.
दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना चांगलं यश मिळालं. चांगलं यश म्हणजे बऱ्यापैकी त्यांचे आमदार महाराष्ट्रामधून बऱ्याच संख्येनं चांगल्या संख्येनं निवडून आले आणि त्याचा फटका प्रामुख्यानं शिवसेना आणि भाजप युतीला बसलेला होता. मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये वगैरे अशा ठिकाणी बसलेला होता. आणि महाराष्ट्रामध्ये नऊमध्येच दोन हजार नऊमध्येच महाराष्ट्रात युतीची पुन्हा सत्ता येईल असं वातावरण तयार झालेलं होतं आणि राष्ट्र राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या आघाडीचा पराभव होईल असं वातावरण होतं. परंतु त्या निवडणुकीत महायुतीचा पराभव झाला, म्हणजे युतीचा पराभव झाला. <clears throat> त्याचं कारण राजसाहेब ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळालेलं यश हे होतं. अर्थात दोन हजार नऊ नंतर राजसाहेब ठाकरे यांना आणि त्यांच्या महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला फारसं यश मिळालेलं नाही. त्यांनी वेगवेगळ्या भूमिकाही बदलल्या तरीसुद्धा त्यांना फार मोठं यश मिळाले असं आपल्याला दिसत नाही. आणि आता तर विधानसभेमध्ये त्यांचा एक सुद्धा आमदार या घडीला नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे या तुलनेनं यांची शिवसेना अधिक प्रबळ आहे. त्यांचे खासदार आहेत लोकसभेमध्ये, त्यांचे वीस आमदार आज विधानसभेमध्ये आहेत. म्हणजे महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त आमदार उद्धव ठाकरे यांचे आहेत. त्यामुळे साहजिकच शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि नेते यांची सुद्धा मागणी अशीच असणार आहे की अपर हँड म्हणजे व आमचं नेतृत्व म्हणजे उद्धव ठाकरेंचं नेतृत्व हेच प्रमुख असलं पाहिजे आणि त्यांनीच ह्या युतीचं नेतृत्व करावं अशी मागणी पुढे येऊ शकते. अजूनपर्यंत आलेली नाही, कारण अजून केवळ युतीची चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर राजसाहेब ठाकरे यांच्या आपण सभा पाहिल्या, ज्या अगदी त्यांना कदाचित मतं मिळत नसतील असं म्हणतात, मतं मिळत नाहीत, त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी होती, परंतु त्यांच्या सभांची जर गर्दी आपण पाहिली तर आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गर्दी खेचणारा नेता म्हणजे राजसाहेब ठाकरे आहेत. त्यामुळं साहजिकच लोकप्रियतेचा जर निकष लावायचा झाला तर मनसेचे कार्यकर्ते असं म्हणणार आहेत की राजसाहेब ठाकरे हेच या युतीचे नेते असले पाहिजेत. तर हा विषय पुन्हा समोर चर्चेत येऊ शकतो. नेतृत्वाचा विषय येईल, जागा वाटपाचा विषय येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे दोन पक्ष एकत्र येत आहेत याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मुंबई महापालिका ही सगळ्यात महत्त्वाची महापालिका आहे या राज्यातली. आर्थिक राजधानी देशाची म्हणून ओळखले जाणाऱ्या मुंबईवरती सत्ता कोणाची महापालिकेमध्ये हे प्रामुख्यानं विचारलं जातं आणि त्याची चर्चा सतत असते. मुंबईवरच्या सत्तेमुळंच महापालिकेतल्या शिवसेनेनं आपला विस्तार वाढवला, आपली शक्ती वाढवली आणि नंतर हळूहळू राज्याच्या राजकारणामध्ये सुद्धा आपला प्रभाव निर्माण केला, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे साहजिकच मुंबईवरती सत्ता कोणाची हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि मुंबई महापालिकेतली निवडणूक ही उद्धव ठाकरे हे कधीही हलक्यात घेणार नाहीत, कधीही त्याच्यामध्ये तडजोड करणार नाहीत, हे उघड आहे. एकीकडं महायुतीचं आव्हान असताना त्या महायुतीमधली एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचं आव्हान असताना, भारतीय जनता पक्षाचं आव्हान असताना उद्धव ठाकरे यांना आज फार मोठ्या प्रमाणावर गरज आहे ती साथीदाराची, आणि म्हणून कदाचित हे दोन्ही पक्ष एकत्र येतील असंही काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. राजसाहेब ठाकरे यांनाही दोन हजार नऊ नंतर काही फारसं यश राजकीय क्षेत्रात मिळालेलं नाही, त्यामुळे त्यांनाही युतीची गरज आहे, उद्धव ठाकरेंनाही युतीची गरज आहे, त्यामुळे हे दोघं जण एकत्र येतील असं अनेकांचं म्हणणं आहे. अर्थात हे दोघं एकत्र आले आणि मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली महापालिका असेल, कोकणातल्या काही नगरपालिका असतील, पुणे महापालिका आहे, नाशिक महापालिका आहे, अशा ठिकाणी जर कोल्हापूर महापालिका आहे, अशा ठिकाणी जर ह्या युतीची सत्ता आलीच, या युतीला चांगलं यश मिळालं तर त्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या राजकारणावरती होऊ शकतो हे उघड आहे. आणि म्हणूनच काही लोकांना असं वाटतं की अशी युती व्हावी असं म्हणणारे सुद्धा अनेक आहेत, त्यामुळं महायुतीला मोठा धक्का बसेल आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आहे त्याला सुद्धा हा एक मोठा इशारा ठरू शकेल. ते त्यामध्ये थोडीशी खळबळ उडेल, त्याच्यामध्ये चलबिचल सुरू होईल असंही काही न वाटतं, त्यामुळं ही युती व्हावी असंही काहींच्या मनात आहे. अर्थात महाविकास आघाडीमध्ये यामुळं काय होणार आहे, राजसाहेब ठाकरे हे महाविकास आघाडीचेच घटक बनणार का समजा ही युती झाली तर? उद्धव बाळासाहेब ठाकरे हे राजसाहेब यांच्याबरोबर युती केल्यानंतर स्वतंत्रपणे ही युती लढणार का महाविकास आघाडीचा भाग म्हणून लढणार, का महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे बाहेर पडणार आणि राजसाहेब ठाकरे यांच्याबरोबर युती करणार? या कोणत्याच प्रश्नाचं आज तरी काही उत्तर नाही आहे. काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणतात ते दोघं एकत्र आले तर आनंदच आहे असं त्यांची प्रतिक्रिया असते, बघूया काय होते ते असंच ते म्हणतात. त्यामुळं आज तरी आपल्याला नेमकं काही सांगता येत नाही, परंतु युतीच्या चर्चे चर्चा मात्र सुरू आहेत. युती होणार असं सातत्यानं सांगितलं जातंय आणि टाळी कोण देणार आधी ह्याबद्दल ही चर्चा जोरात सुरू आहे. परंतु पुढचे प्रश्न असे येणार आहेत की ह्या युतीचं नेतृत्व कोण करणार आणि जागा वाटप कसं होणार, जागा वाटपामध्ये वरचष्मा कुणाचा राहणार, कारण जागा वाटपावरून महायुतीमध्ये म्हणजे युतीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यामध्ये अनेकदा भांडणं झालेली आहेत, अनेकदा युती तुटलेली आहे. अगदी मुंबई महापालिकेची मागची निवडणूक सुद्धा दोघांनी स्वतंत्रपणे लढवली होती, एकमेकावर तुटून पडलेले होते प्रचारामध्ये, जागा वाटपाच्या मुद्द्यावरून असेल किंवा अन्य काही कारणामुळं. त्यामुळं युती झाली तरी सुद्धा नेतृत्व कोणाचं आणि जागा वाटप कसं राहणार यावरती सर्व अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं आपण जरूर कमेंट करून आम्हाला याबद्दल कळवा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम हे जे यूट्यूब चॅनल आहे हे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.